Shabnam न्यूजमध्ये आपले स्वागत. शबनम न्यूजकरिता मी गजाला सय्यद. बातमी आहे पुण्यातील Hadapsar vidhansabha मतदारसंघाची. या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट अय्युब शेख इच्छुक आहेत. माजी नगरसेवक ॲडव्होकेट अय्युब शेख यांना उमेदवारी मिळावी यासाठी मागील आठवड्यातच मुस्लिम समाजाची बैठक संपन्न झाली. महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात महाविकास आघाडी वतीने मुस्लिम उमेदवार द्यावा अशी मुस्लिम समाजाची मागणी आहे. या बैठकीत एकमताने Hadapsar vidhansabha मतदारसंघात ॲडव्होकेट अय्युब शेख यांना महाविकास आघाडी वतीने उमेदवारी मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. याविषयी SHABNAM NEWS वृत्तसंस्थेच्या प्रतिनिधींनी ॲडव्होकेट अय्युब शेख यांच्याशी संवाद साधला असता ॲडव्होकेट अय्युब शेख यांनी आपल्याला उमेदवारी मिळाल्यास आपण मोठ्या ताकदीने निवडणूक जिंकू असा आत्मविश्वास दर्शविला.
हो, पुणे शहरात जे मतदारसंघ आहेत त्यात Hadapsar vidhansabha मतदारसंघ हा असा मतदारसंघ आहे का जिथे 29% अल्पसंख्याक समाज आहे, त्याच्यात पर्टिक्युलरली मुस्लिम समाज आहे. पश्चिम महाराष्ट्रात जेवढे मतदारसंघ आहेत त्यात Hadapsar vidhansabha मतदारसंघ 29% मतदान एक समाजाचं असल्यामुळे हे सर्व जाती धर्माचे लोकांचं जरी असलं तर एक गठ्ठा मतदान हा मुस्लिम समाजाचा इथं आहे. तर महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी अल्पसंख्याक पर्टिक्युलरली मुस्लिम समाजाला एक तिकीट या भागात पश्चिम महाराष्ट्रात द्यायचं असं ठरवलं आहे. तर हा एक मतदारसंघ आणि सोलापूरचा मध्य सोलापूर, पण सोलापूर मध्यमध्ये 26% अल्पसंख्याक समाज आहे, इथं 29% आहे. तर इथं अल्पसंख्याकच्या कॅन्डिडेटला जर तिकीट दिलं तर ते निवडून येण्याची शक्यता दाट आहे आणि 100% ह्या भागातनं माणूस निवडून येईल. मी गेले 40 वर्ष राजकारणात आहे. मी 2 टर्म नगरसेवक होतो. आता माझी मिसेस नगरसेविका आहे. काँग्रेस पक्ष आणि नंतर RPI या दोन पक्षाचा मला पूर्ण महाराष्ट्राचा अनुभव आहे. मंत्रालयात गेले 25 वर्ष काम करतोय, मंत्रालयाचा अनुभव आहे. काम कसं करून घ्यायचं, ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालवायचं ह्या बाबतीत तो आपला हातखंडा असल्या कारणामुळे त्या Hadapsar vidhansabha मतदारसंघातले सर्व मुस्लिम समाजाचे आजी माजी नगरसेवक तसेच प्रतिष्ठित समाजातले जे लोक आहेत, ज्यांचे शाळा कॉलेजेस आहे आणि उलमाए दीन, ह्या सगळ्यांनी मिळून एकमुखी असं ठरवलं की बाबा आपल्याकडनं एक मुस्लिम समाजाचा सुशिक्षित चेहरा म्हणून त्यांना आपण या निवडणुकीमध्ये त्यांना पुढं करू. तर त्यांनी मला सगळ्यांनी बोलून माझ्या एक नावाची शिफारस त्या सगळ्यांनी मिळून केलेली आहे. त्याच्यात उलमाए हिंदचे अध्यक्ष कारी इद्रिस अन्सारी असू द्या, मौलाना निजामुद्दीन फखरुद्दीन असू द्या, आजी माजी नगरसेवक गफूर पठाण, हसीना इनामदार, मुख्तार शेख, इतर अनेक जे परिस्थित जे लोक आहेत, असे वरिष्ठ लोक समाजात ज्यांची पकड आहे, अशा सर्वांनी एकमुखी मला या तिन्ही पक्षाकडनं तिकीट मिळावं अशी शिफारस आणि असा ठराव करून दिलेला आहे. तर मी नक्कीच समाजाची जे हाक आहे त्याला मी लब्बैक काय बोलून मी 100% या भागातनं निवडणूक लढवणार आणि मी 100% निवडून येईल. मी त्या भागात माझे 2 घर आहेत, कौसरबाग असू द्या, मेफेअर कॉलनी असू द्या, तर त्या मी लोकल आहे. मी जरी निवडून विश्रांतवाडीमधनं निवडून नगरसेवक म्हणून येत असेल, पण त्या भागात माझ्या मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेवर मी गेले 30 वर्ष संचालक आहे. आमचे तिथं 3 ब्रांचेस आहे, कोंढवा, Hadapsar आणि वानोडी. तसेच माझे 2 शाळा आहे, डॉन इंग्लिश मीडियम स्कूल, मी तिथं ट्रस्टी आहे. विशाल महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची तिथं एक मोठी झोपडपट्टी आहे वैदुवाडी, तिथं आमची उर्दू माध्यमाची 100% ग्रांटेड शाळा आहे. तिथं जवळजवळ 3-4 हजार मुलं तिथं, 3-4 हजार मुलं इकडं. तसेच मी आझम कॅम्पसचा गेले 25 वर्ष सेक्रेटरी होतो. मुस्लिम बँक आणि आझम कॅम्पसचे जवळजवळ 2720 स्टाफ Hadapsar vidhansabha मतदारसंघामध्ये राहिला असल्याकारणाने या सर्व स्टाफ मला मदत करणार आणि यांनी प्रत्येकी 100 मताची जरी जमा करून मला देण्याचा प्रयत्न केला तर 1.5 लाख मतं ह्या माझे स्टाफचे होतात आणि इतर पक्ष आणि बाकीचे माझे समाजाचे मित्रमंडळी असं मिळून मी नक्की ही निवडणूक जिंकणार असं माझा विश्वास आहे. तरी आपण शबनम चॅनलनी माझी ही बाईट घेतली त्याबद्दल मी आपला ऋणी आहे, आपला आभारी आहे. शेवटी ह्या शेरमध्ये मी आपला हे संभाषण संपवतो की अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा और चेहरों को पढ़ने वाली नज़र दे के जाऊंगा. यारो मैं इस ज़माने का वो संग तराश हूँ, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.